Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. बघा की आपण व्यक्ती जेवढ्या प्रवृत्ती असं आपण म्हणतो की आपण कुणाशी बोलताना एखाद्याला ज्यावेळेस विनंती करतो म्हणजे रिक्वेस्ट करतो त्यावेळेस आपण काही सेंटेन्स वापरतो. त्यानंतर आपण कुणाला काही सूचना द्यायची असेल, सजेशन करायचे असेल तर त्यावेळेस देखील काही सजेशन देताना आपण काही सेंटेन्स वापरतो, वाक्य वापरतो. नकार द्यायचे असेल तर आपण काही वाक्य वापरतो. त्याचप्रमाणे आपण जर स्वागत एखाद्याचं स्वागत करतोय त्यावेळेस देखील आपण काही इंग्रजी वाक्य इथे वापरतो आणि सहज बोलून जातो. तर ही सहज इंग्रजी वाक्य जी आपण बोलून जातो ती मराठीमधील आपली वाक्य कशी असतात आणि मराठीमध्ये आपण जी वाक्य बोलतो ती इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने करायची ती इथे बघतो. आपण इंग्रजी वाक्य सर्रास अशी बोलून जातो, पण ती त्या वाक्याचा आपल्याला सिरियसली हा जो अर्थ आहे तो आपल्याला नक्की समजतो का? आणि ते वाक्य जर आपण मराठीमधून वाचले आणि आपल्याला जर कुणी सांगितले की इंग्रजीमधून ती वाक्य करा तर ते आपल्याला जमतील का? तर अशीच काही वाक्य आहेत जे स्वागत करण्यासाठी आपण नेहमी म्हणतो, तशीच वाक्य आपण इंग्रजीमधून करणार आहोत. मराठी वाक्य आहे मी लिहिलेली, तीच आपण इंग्रजीमध्ये करणार आहोत. फॉर एक्झाम्पल बघा इथे नमस्कार आपण म्हणतो नमस्कार. नमस्कारला अगदी सोप्या सरळ भाषेमध्ये इंग्रजीमध्ये आपण म्हणतो हॅलो. सहज म्हणतो हॅलो. हॅलो याला आपण मराठीमध्ये काय म्हणतो? नमस्कार. पुढे आपण विचारतो की तुम्ही कसे आहात, तुम्ही कसे आहात. आता हे जे मराठीचं वाक्य आहे आपण इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने लिहिणार आहोत? तुम्ही इथे प्रश्न विचारलेला आहे, तुम्ही कसे आहात. प्रश्नार्थक वाक्यामध्ये ज्यावेळेस प्रश्नार्थक शब्द जो असतो तो आपण अगोदर सुरुवातीला लिहायचा असतो. आता या वाक्यामध्ये प्रश्नार्थक शब्द कोणता आहे? कसे. कसेसाठी आपण इंग्रजीमध्ये लिहितो हाऊ, कसे. आणि हाऊ नंतर काय येईल? सहाय्यकारी क्रियापद आर, तुम्ही, कारण हे काय म्हटले आपण आदरार्थी म्हटलेलं आहे. अनेक वचनमध्ये वाटतं हे वाक्य आदरार्थी वाक्य आहे. How are you, पण तुम्ही म्हणजे यू, आणि पुढे आपण प्रश्न देणार, प्रश्नार्थक चिन्ह देणार आहोत. ठीक आहे, how are you या पद्धतीने. नमस्कार, तुम्ही कसे आहात, तेच आपण इंग्रजीमध्ये कसं लिहिणार? Hello, how are you. पुढे आपण मग काय म्हणतो की तुम्हाला भेटून खूप आनंद झाला. तुम्हाला भेटून आनंद झाला. आता हे वाक्य आपण इंग्रजीमध्ये कसं लिहायचं? तर बघा, तुम्हाला भेटून आनंद झाला म्हणजे त्यासाठी आपण इथे लिहिणार आहोत it's it's nice to you, it's nice to you, तुम्हाला भेटून आनंद झाला. ठीक आहे, पुढचं बघूया आपण शुभप्रभात. शुभप्रभात ह्याला आपण काय म्हणतो? नेहमी बोललं जातं शुभप्रभात म्हणजे गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग.
Good morning. त्यानंतर पुढे काय आहे की काय बातमी आहे. गुड मॉर्निंग, काय सॉरी शुभप्रभात, काय बातमी आहे. यामधील प्रश्नार्थक शब्द कोणता आहे? काय. कायसाठी आपण लिहिणार आहोत व्हॉट. आता इथे काय बातमी आहे असं विचारलेलं आहे. तर काय त्यासाठी आपण इथे व्हॉटला काय करणार आहोत, इथे ॲपोस्ट्रॉफी एस देणार आहोत. व्हॉट्स, what न लिहिता आपण काय लिहिणार आहोत? व्हॉट्स बातमी आहे म्हणजे the news, आणि त्यानंतर प्रश्नार्थक sign. Good morning, what's the news. लक्षात आलंय? अजून पुढे एक वाक्य बघूया. शुभप्रभात, तुम्हाला भेटून आनंद झाला. शुभ दुपार, सॉरी शुभ दुपार म्हटलंय तर शुभ दुपारला आपण काय लिहिणार आहोत? Good afternoon. Afternoon, ठीक आहे. गुड आफ्टरनून आपण म्हणतो म्हणजे शुभ दुपार, तुम्हाला भेटून आनंद झाला. आपण आता it's a nice to you देखील म्हणू शकतो आपण, किंवा ग्लॅड टू मीट you देखील म्हणू शकतो. इथं स्वल्पविराम द्यायचा आहे. Glad, glad to meet, meet म्हणजे काय? भेटणे. ग्लॅड टू मीट you, ठीक आहे. ग्लॅड टू मीट you, शुभ दुपार, तुम्हाला भेटून आनंद झाला म्हणजे good afternoon, glad to meet you. ठीक आहे. अशी ही स्वागत करण्यासाठी आपण अशी वाक्य नेहमी बोलतो. त्यानंतर आपण तुम्हाला भेटून आनंद झाला ह्याच वाक्यासाठी आपण अजून एक पद्धतीने आपण लिहू शकतो nice to meet you, nice to meet you. ठीक आहे. तर अशी ही काही मराठीची वाक्य आहे आपण इथे बघितलेली आहेत. इंग्रजीमध्ये ही वाक्य आपण सर्रास बोलतो, पण आपल्याला त्याचे शब्दशः मराठी अर्थ माहीत नसतात आणि काही असे शब्द असतात ज्याचे शब्दशः आपल्याला मराठी अर्थ मराठी शब्द आपल्याला माहीत असतात, पण ते आपल्याला इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने लिहायचे ते इथे समजत नाहीत. तर अशीच काही वाक्य आपण इथे बघितलेली आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.